Audio Jungle.
प्रतिवर्षाप्रमाणे उत्तर सोलापूर तालुक्यातील बेलाटी येथे बाळूमामा मंदिर येथे भंडारा उत्सव दिनांक तीस मार्च ते सहा एप्रिल दोन हजार चोवीस दरम्यान आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती श्री संत बाळूमामा मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीराम पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
दौलतराव पाटील, बाळूमामा ट्रस्टचा अध्यक्ष. आता भंडारा उत्सव जे आदमापूरला आहे त्याप्रमाणेच बेलाटीला होणार आहे. आ, आ, शुक्रवारी सहा एप्रिल सहा एप्रिल ते सहा एप्रिलला भंडारा उत्सव आहे आणि कार्यक्रमाची सुरुवात तीस मार्च पासून चालू आहे. तर इथं काय केलेलं आहे की तिथलं जे कार्यक्रम आहे ते सर्व इथं मेंढ्या जे कार्यक्रम तिथं होणार आहे ते इथं सर्व कार्यक्रम आदमापूर सारखे होणार आहेत. आणि सिटी बसची सोय केलेली आहे कायमस्वरूपी. आता सिटी बस बाळूमामाला रोज दिवसातून दोन दोन तासाला बस इथे येणार आहे आणि तिथं प्रसादाची सोय भरपूर केलेली आहे. तरी पंचक्रोशीतल्या भावी भक्तांनी आदमापूरला जाण्यापेक्षा इथं बेलाटीत त्यांना जवळ पडतंय, सगळ्यांनी इथं दर्शन मामाचं केलं तर पण चांगलं आहे, अशा भावनेने मी अध्यक्ष ह्या नात्याने मी सांगतो.
या पत्रकार परिषदेस काशीनाथ घोडके, सिद्धराम वाघमोडे आदी उपस्थित होते.